काय सांगतायत मॅम तुम्ही? ओके, बट आपण ते करणार आहोत. जो हम सोचते हैं वही हम बनते हैं. जो हम सोचते हैं वही हम बनते हैं. आधी आपल्याला आपल्या प्रॉपर माइंडसेटने जायचं आहे. आजचे जे पॉइंट्स आहेत तुमच्यासाठी, याच्या अगोदर आपण जे ग्रेट स्पीकर्स होते आलेले त्यांना आपण ऐकलं, त्यांच्याकडनं जे अमेझिंग नॉलेज घेतलेलं आहे, कारण प्रत्येकाकडे एक पोटेन्शियल पॉवर आहे, प्रत्येकामधून काहीतरी घेण्यासारखं असतं आणि ते नोट्स जर तुम्ही बनवलेले असतील ते नोट्स तुम्ही घरी जाऊन वाचा आणि त्याच्यात मी आज जे काही सांगणार आहे फोर्टी फाय मिनिट्स ते तुम्हाला त्याच्यात ॲड करायचं आहे. सुरुवातीला आपण फोकस सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस मित्रमैत्रिणींमध्ये किंवा स्कूलमध्ये नेहमी म्हणत असतात फोकसने स्टडी केला पाहिजे. एव्हरीवन प्लीज, आपण एक प्रयोग करणार आहोत फोकससाठी. ओके, तुमच्या हाताचे कुठल्याही दोघं हातांपैकी एका हाताचे दोघं बोटं रेज करायचे आहेत आणि शेक करायचे. तुमचा फोकस किती आहे ते आपण बघणार आहोत. Everyone please, respected sir also, all of you, everyone, तुमच्या एका हाताचे दोघ, माझ्याकडे बघायचे, माझ्याकडे बघायचे, आपल्यातला फोकस कसा इम्प्रूव्ह झाला पाहिजे आणि फोकससाठी आपण आपल्या पंचज्ञान इंद्रियांचा वापर कसा करत असतो ते आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. सगळ्यांनी आपल्या दो एका हाताचे दोघं बोटं शेक करायचे आहेत आणि ते दोघं बोटं तुम्ही तुमच्या, माझ्याकडे बघायचे, ते दोघं बोटं तुम्ही तुमच्या गालावर ठेवा. हा तुमचा गाल आहे. This is the focus. संपला विषय. मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्हाला फोकस म्हणजे काय ही जर कन्सेप्ट समजून घ्यायची असेल तर पहिल्यांदा म्हणजे फोकस ही अशी टॅबलेट नाहीये की जी आपण घेतल्यानंतर आपल्यामध्ये फोकस क्रिएट होत असतो. फोकस हा पंचज्ञान इंद्रियांचा वापर करायचा असतो आणि त्याच वेळेस फोकस क्रिएट होत असतो. Most important point in your study life, create the focus. आणि फोकस मी प्रत्येक बुलेट पॉईंट सांगणार आहे आणि त्या बुलेट पॉईंट्स मागचे जे सोल्युशन आहे ते पण सांगणार आहे. फोकस जर तुम्हाला इम्प्रूव्ह करायचा असेल तर त्याच्यासाठी मात्र तुम्हाला मेडिटेट होणं म्हणजे तुमच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा जर पॉईंट असेल तर तो म्हणजे meditation. Do every day, note down करायचं आहे and very I M P म्हणायचं आहे प्रत्येकाने, व्हेरी I am P म्हणायचं आहे दररोज फाईव्ह मिनिट्स मेडिटेशनचे. थोडक्यात कन्सेप्ट अशी सांगितली गेलेली आहे की आपलं जे एज असतं, आपलं जे वय असतं, त्या तेवढे मिनटं आपण मेडिटेशन केलं पाहिजे. For example, I am thirty eight now, me thirty eight मिनटं मेडिटेशन केलं पाहिजे. मग तुम्ही स्वतःला इंट्रोस्पेक्टिव्हने आस्क करा की तुमचं एज नाव काय आहे आणि तेवढे मिनटं तुम्ही मेडिटेशन केलं पाहिजे. बट लॅक ऑफ टाईम आणि लॉट ऑफ गोष्टी तुम्हाला करण्यासारख्या असतात, म्हणून तुमच्याकडे वेळ नसल्यामुळे मग तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी पाच मिनटं तरी तुम्ही मेडिटेशन केलं पाहिजे. This is the most important. तुमचा फोकस ॲटोमॅटिक क्रिएट होणार आहे. Second important thing is that जिकडे मला बोलण्याचा आवाज येईल तिथे मी क्वेश्चन विचारत जाणार आहे. जर तुम्हाला बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता, पण माझ्या क्वेश्चनचं आन्सर पण देता आलं पाहिजे. Are you ready for this? Okay, very good. आता शांतता असेल, येस, कारण क्वेश्चन कोणालाच आवडत नसतो, आन्सर हवं असतं रेडीमेड. येस, जीवनामध्ये पेशन्स सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. Patience. Do you know about the bamboo tree? Bamboo tree विषयी तुम्हाला माहिती आहे का? येस. बांबू ट्री हे काही वर्ष जमिनीत, ज्यावेळेस बांबू ट्रीची लागवड केलेली असते काही वर्ष हे जमिनीतच असतं. मोस्ट ऑफ the सहा सात आठ वर्षानंतर, साडेसात वर्ष असं रिसर्च केलं गेलेलं आहे, सहा सात वर्षानंतर बांबू ट्रीची वाढ बघायला मिळत असते आपल्याला. आणि का तर ते बांबू ट्री आधी आपल्या मुळ्या जमिनीत बळकट करत असतं, जमिनीत बळकट करत असतं आणि जमिनीत मुळ्या बळकट झाल्या. एक्झाम्पल व्यवस्थित केअरफुली ऐका, मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. जमिनीत त्यांच्या मुळ्या का एकदाच्या बळकट झाल्या की मग ते इतकं जोमाने वाढायला लागतं, तर इतर वृक्षांच्या मानाने त्याची वाढ अफाट अशी होत असते. त्याच पद्धतीने आपला जीवनाचा सुद्धा सिद्धांत आहे. स्टडी लाईफमध्ये तुम्हाला हेच तर करायचं आहे. तुमच्या ज्या बेसिक ग्राउंडला ज्या तुमच्या नॉलेजच्या मुळ्या ज्या आहेत, ज्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या आहेत, याच्या अगोदर जे स्पीकर सांगून गेले त्यांनी तुम्हाला गोल शिकवले, त्यांनी तुम्हाला ॲम्बिशन शिकवले, त्या-, त्यांनी तुम्हाला क्रिएटिव्ह पॉवर शिकवली, त्यांनी तुम्हाला मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट शिकवलं. बस हे सिद्धांत तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अंगीकारल्यानंतर तुमच्या मुळ्या ज्या वेळेस बळकट बनत चालतात त्यावेळेस तुम्ही जीवनात सुपर अचीवर स्टुडंट्स बनत चालतात. त्याच्यासाठी मात्र तुम्हाला पेशन्सची गरज असते. एकदा गौतम बुद्धांना चार शिष्य भेटले आणि चारही शिष्य त्यांना म्हणायला लागले, आम्हाला तुमचे आवडते अनुयायी करा, आम्हाला तुमचे आ-, आवडते शिष्य करा, आम्ही तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी फॉलो करणार. गौतम बुद्धांकडे लॉट ऑफ अनुयायी बसलेले होते, शिष्य बसलेले होते. त्याच्यातले हे चार शिष्य उतावीळपणे आलेत आणि म्हणायला लागलेत की आम्हीच तुमचे आवडते शिष्य आहोत. गौतम बुद्ध म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्हाला एक थोडंसं एक काम करायचं आहे. त्यांनी त्या चारही शिष्यांना बकेट दिल्यात, चार बादल्या दिल्यात आणि शेजारच्या गावात जी नदी वाहते त्या नदीतून त्या बकेट भरून आणायच्या आहेत आणि आपल्या झोपडीच्या बाजूला, म्हणजे ज्या ठिकाणी कुटिया होती त्याच्या बाजूला जो छोटासा हौद, आपण त्याला कुंड पण म्हणत असतो, त्या कुंडात त्या पाण्याच्या बकेट भरून आणायच्या आणि त्या ठिकाणी टाकायच्या आहेत. चारी शिष्य अतिशय उतावीळपणाने, परत काय सांगते व्यवस्थितपणे ऐका, this is a related to our journey, our life. चारी शिष्य गेले त्या ठिकाणी, नदी शेजारच्या नदीतून बादली भरून आणत होते आणि त्या हौदमध्ये टाकत होते, त्या कुंडात टाकत होते. त्याच्यातल्या दोन बकेट ज्या होत्या ना त्या गळक्या होत्या, त्यांच्या बॉटमला त्याच्या बॉटमला दोन होल लाग पडलेले होते आणि ते पाणी.